पद्मशाली शिक्षण संस्थेच्या 2024 ते 2029 या 5 वर्षासाठी अध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीनिवास अंबाजी क्यातम यांची निवड करण्यात आली आहे. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सचिवपदी पुन्हा एकदा दशरथ गोप यांचीच निवड झाली. या पदावर अन्य जण दावेदार असले तरी दशरथ गोप हेच संस्थेवर आपली पकड घट्ट ठेवल्यानं कोणीच त्यावर विरोध करत नाहीत. गेल्या 5 वर्षातील अनेक सदस्यांना यावेळी संधी दिली असतानाही पदाधिकारी मात्र अनपेक्षितपणे बदलल्याचं दिसतं. उपाध्यक्षपदी पुन्हा एकदा श्रीनिवास कोंडी यांना संधी दिली, तर सहसचिवपदी मागच्या वेळी सौ संगीता इंदापुरे यांच्याकडे होतं, तर आता हे पद मल्लिकार्जुन सरगम यांना दिलंय. तर गेल्या वेळेला खजिनदार नागनाथ गंजी यांच्याकडे होतं, आता ते पद गोवर्धन कमटम यांना दिलंय. दशरथ गोप यांचं जवळचं म्हणून परिचित असलेले श्रीधर चिट्ट्याल यांच्याकडे शालेय समिती अध्यक्षपद होतं, आता ते पद विजयकुमार गुलापल्ली यांना देऊन शिक्षण संस्थेच्या कारभारात आमूलाग्र बदल केलेला आहे. गेल्या टर्ममध्ये 5 वर्ष अध्यक्ष भूषवलेले काशीनाथ गड्डम यांच्यासह काही जणांना डच्चू देऊन दशरथ गोप यांनी धक्कातंत्र कायम ठेवलं होतं. आज झालेल्या पदाधिकारी निवडीत अनेकांना संधी देऊन पुन्हा धक्कातंत्र अवलंबलंय. या निवड झालेल्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय.